तर गोंदिया जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला, त्यामुळे आंबा पिकांच्या बागांना मोठा फटका बसलाय. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. गोंदिया जिल्ह्यात काल सायंकाळी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. विशेषतः आंबा बागांमध्ये फळं झाडावरून गळून पडल्यानं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. काही भागात गारपिटीचंही प्रमाण दिसून आलंय. शेती पिकांना मोठा फटका बसलाय. शेतकऱ्यांनी कर्ज काढून केलेली फळबागांची लागवड अवकाळी पावसानं उद्ध्वस्त केली आहे.
गारयुक्त पाणी पडल्यामुळे खूप प्रमाणात नुकसान झालेलं आहे. फळगळती झालेली आहे. आपण पाहू शकता, हे खूप प्रमाणात फळ गळलेलं आहे. एकच नाही तर असे बहुत सारे आंब्याचे झाड आहेत. त्या झाडाखाली असे तुम्हाला खूप प्रमाणात फळ फळ गळले गळलेला दिसेल. मी शासनाला विनंती करेन की जे वेगवेगळ्या प्रकारचे फळाची फळबाग शेती करतात त्या शेतकऱ्यांना असे नैसर्गिक जे नुकसान होते त्या नुकसानाच्या काहीतरी भरपाई द्यावा शासनाने, जेणेकरून शेतक शेतकरी वेगवेगळ्या प्रकारचे पीक घेण्यास तो धजावणार नाही.